नमस्कार, मी ओमप्रकाश उडान. आपण पाहतात वास्तव न्यूज मराठी. कीर्तनाच्या दक्षिणेतून माणुसकीचा जागर, असाही खाकीतील पोलीस धोंडराईत पोलीस योगेश महाराज गायके यांची प्रेरणादायी सेवा. कीर्तन सुरू असताना त्यांच्या मनात एक उदात्त आणि माणुसकीला स्पर्श करणारा विचार त्यांनी प्रत्यक्षात उमटवला. काल दिनांक 9 फेब्रुवारी सोमवार रोजी गेवराई तालुक्यातील धोंडराई येथे घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील पोलीस ठाण्याचे पोलीस योगेश महाराज गायके यांची कीर्तन सेवा भक्तिभावाने संपन्न झाली आहे. कीर्तन करत असतानाच त्यांच्या नजरेत गावातील एक वृद्ध महिला व तिची मतिमंद मुलगी आली. दोघांचीही दयनीय व दुःखद परिस्थिती त्यांना पूर्वीपासूनच माहीत होती. कीर्तनाच्या ओघातच त्यांच्या मनात एक सहज पण उदात्त असा विचार आला. आजची संपूर्ण कीर्तनाची दक्षिणा या मायलेकीस अर्पण करायची. उरले ते हरी तुम्हा समर्पण या उक्तीप्रमाणे धोंडराईची दक्षिणा धोंडराईलाच अर्पण करण्यात आली. दक्षिणा स्वीकारताना त्या मतिमंद मुलीच्या व तिच्या वृद्ध आईच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधान व प्रसन्नतेचे भाव उपस्थितांचे मन हेलावून टाकणारे होते. नकळतच त्या दोघींच्याही डोळ्यातून वाहणाऱ्या कृतज्ञतेतून योगेश महाराजांना भरभरून आशीर्वाद लाभले. काहीतरी चांगलं केल्याचे समाधान त्यांच्या मनात दाटून आलं. योगेश महाराज यांनी घरी परतल्यानंतर ही संपूर्ण घटना आपल्या आईला सांगितली. आईनेही योगेश महाराज यांच्या सेवाबद्दल त्यांना भरभरून आशीर्वाद दिला. पांडुरंग परमात्मा अशा गोड प्रकारची सेवा करून घेत आहे, याचा मला मनस्वी आनंद होत आहे, असं योगेश महाराज यांनी सांगितले. शेवटी सर्व काही परमेश्वराचेच असून त्यालाच अर्पण करायचे या भावनेतून त्यांनी म्हटले, तेरा तुझको सौंप दे क्या लागत है मोर, मेरा मुझ में कुछ नहीं जो कुछ है सो तेर. या घटनेमुळे संपूर्ण जालना जिल्ह्यासह बीड जिल्ह्यामध्ये योगेश महाराज गायके यांच्या सेवाभावाची व माणुसकीची चर्चा होत असून समाजासाठी प्रेरणादायी उदाहरण त्यांनी घालून दिल्याची भावना व्यक्त होत आहे. दरम्यान खाकीतील पोलीस असाही असू शकतो याचं प्रत्यक्ष उदाहरण जे आहे ते योगेश महाराज गायके यांच्या या सेवाभाव वृत्तीतून नक्कीच दिसून आले. अशाच वेगवेगळ्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.
त्यांना पॉकेट दिलेलं होतं, ते पूर्ण पॉकेट आपल्या गावातील
पार्वती नारायण
पार्वती नारायण खरात व गयाबाई नारायण खरात यांना महाराजांनी त्यांचं पॉकेट हे दिलेलं आहे.
गयाबाई नारायण
समोरच्या दात्यांनी ते पॉकेट महाराजांना दिलेलं होतं, परंतु महाराजांची सेवा पूर्ण करून महाराजांनी पूर्ण पॉकेट हे त्यांच्या स्वाधीन केलेलं आहे. महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या.